सिटीजनला जे आहेत पोस्टल बॅलेट मतदान करून घ्यायचं, याची स्वतंत्र प्रोसेस आहे. त्याचं तुम्हाला स्वतंत्रपणे त्याचं प्रशिक्षण तुमचे ए आर ओ घेणार आहे. पर्सन्स विथ
यात एकच फक्त महत्वाचं आहे की तुम्ही मतदान केंद्रावर यावं, आम्ही तुमच्यासाठी सगळी व्यवस्था करून ठेवलेली आहे. मात्र जर तरी शक्य होत नसेल तर शेवटचा पर्याय म्हणून होम वोटिंगचा आहे, कारण याचा फार मोठा आपल्याला मध्ये फॉर्म बारा डी हा भरणं आवश्यक आहे, याची त्यांना जाणीव करून द्यायची.
आले तर आपल्याला त्यातली फॅसिलिटी पाहिजे. तुमचे डी ओ कोण आहेत त्यांचा, तुमचे रिटर्निंग ऑफिसर कोण आहेत, तुमचे ए आर ओ कोण आहेत, ॲडिशनल आर ओ कोण आहेत, तुमचे पोलिंग स्टेशनचे तुमचे बी एल ओ आहेत त्यांचा नंबर पाहिजे, तुमच्या तिथे शाळेतले जे मुख्याध्यापक असतील त्यांचे मोबाईल नंबर, सगळी कम्युनिकेशन प्लान तुमचा, तुम्ही कामाला लागा, तुमचा कम्युनिकेशन प्लान हा सेक्टर वाईज, तुमचा पोलीस सेक्टर ऑफिसर कोण आहे, तुमचा बीट अंमलदार कोण आहे, ही सगळी बारीक माहिती, तुमचा इन्कम टॅक्सवाला कोण आहे, तर ही सगळे कंट्रोल रूमचे काय नंबर आहेत, तर ही सगळा पोलीस स्टेशनचा तुमचा सेक्टर.
मी लोकसभा निवडणुकांच्या दृष्टीने आज अनेक महत्त्वाच्या बैठका आणि कार्यशाळा घेण्यात आल्या. त्यामध्ये प्रामुख्याने सर्वप्रथम मतदान केंद्रांवर ज्या सुविधा द्यायच्या आहेत त्यांचा आढावा झाला. त्याविषयी सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांचे अधिकारी आणि संबंधित विभागांचे अधिकारी हजर होते. त्यानंतर कायदा सुव्यवस्था व इलेक्शन एक्सपेंडिचर किंवा मतदानातला जो खर्च आहे त्याची कशाप्रकारे त्याची मॉनिटरिंग किंवा संनियंत्रण करायचं याविषयी पोलीस विभाग, एक्साईज विभाग, वन विभाग, G S T, income tax, transport विभाग या सगळ्यांसोबत एक बैठक झाली. त्यानंतर दुपारच्या सत्रामध्ये सगळे क्षेत्रीय अधिकारी आणि क्षेत्रीय पोलीस अधिकारी यांची कार्यशाळा आपण या ठिकाणी आयोजित केली होती आणि त्यांचे जे काही महत्त्वाचे कार्य आहेत किंवा त्यांची भूमिका आहे त्याच्याबद्दल त्यांना पूर्ण आज या ठिकाणी प्रशिक्षण देण्यात आलं.